आज आपण मानोरा तालुक्यातील बंजारा समाजाची काशी पोहरादेवी इथे आज आपल्या सर्व समाजाला एक आतुरता आहे की सेवालाल महाराजांचं मंदिर आणि माता जगदंबा आणि रामराव महाराज यांचं मंदिर लवकरात लवकर होऊन समाज त्याच्याकडे एक समाजाची काशी म्हणून पाहत आहे. आता आपल्यासोबत आहेत बाबूसिंग महाराज यांचे लहान बंधू नेहरूसिंग महाराज, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत.
पोहरादेवीमध्ये हा बंजारा समाजाची काशी अशी जगामध्ये ओळखल्या जाते. आज आपल्या पोहरादेवीमध्ये 550 कोटीचं काम या तीर्थच ठिकाणी चालू आहे. आज जेव्हापासून रामराव महाराज होते तेव्हापासून हा पोहरादेवी प्रगतीवर आहे. आज संगमरवरी दगड हे राजस्थानवरून पोहरादेवीमध्ये हा काय जो मंदिराचं काम आहे, फार स्पीडमध्ये काम चालू आहे. खरोखर आज हा बंजारा समाजाचा 12.5 कोटी बंजारा समाजाची काशी इथं भव्य आई जगदंबा देवीचं मंदिर तथा सेवालाल महाराजाचं मंदिर आज श्री श्री डॉक्टर धर्मगुरू रामराव बापूच्या मंदिराचं काम फार चांगल्या तऱ्हेनं काम चालू आहे. मी खरोखर आज आमच्या इथे MaharashtraNews चॅनलवाले आज पोहरादेवीला मला भेट दिले, मला खूप आनंद झाला. खरोखर हा समाजवर प्रेम करणारे या जाग्यावर फार मोठा काम चालू आहे. धर्मगुरू बाबूसिंग महाराज या पीठाधीशावर त्यांचे लहान भाऊ महंत नेहरू महाराज, आज आमचे भाऊ गोविंद राठोड पोहरादेवी येऊन भेट दिले, दिल्याबद्दल खरोखर त्याचे मी आभार आहो.